पुतण्याने केली काकाची कुऱ्हाडीने वार करून हत्या. सावनेर तालुक्यातील कोथुळणा शिवारातील घटना. वडिलोपार्जित शेती आणि त्यातून रस्ता, पाणी व इतर बाबींसाठी उद्भवलेल्या वादातून पुतण्याने काकाची कुऱ्हाडीने हत्या केली. ही घटना सावनेर तालुक्यातील कोथुळणा शिवारात गुरुवारी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडली. पुरुषोत्तम लांबट वय बेचाळीस वर्ष असे मृताचे तर संदीप लक्ष्मण लांबट वय अठ्ठावीस असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. पुरुषोत्तम व संदीप यांची वडिलोपार्जित शेती कोथुळणा शिवारात असून त्यांच्या सामूहिक मालकी हक्क असलेल्या शेतीतील विहिरीचे पाणी, शेताच्या वहिवाटाचा रस्ता, कालव्याचे पाणी शेतात मशीन न नेऊ देणे यासह इतर काही बाबींवरून नेहमी भांडणे व्हायची, अशी माहिती मृत पुरुषोत्तम यांची पत्नी माया लांबट यांनी दिली. संदीपने पुरुषोत्तमवर कुऱ्हाडीने वार करून त्याला गंभीर जखमी केले. कुटुंबियांनी त्याला लगेच शासकीय दवाखान्यात नेले. तिथे डॉक्टरांनी तपासणीअंती त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. या प्रकरणी खापा पोलिसांनी माया लांबट हिच्या तक्रारीवरून भारतीय दंडविधान तीनशे दोन अन्वये गुन्हा दाखल नोंदवून आरोपी संदीपला अटक केली. या घटनेचा तपास प्रभारी ठाणेदार तथा सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद भस्मे व उपनिरीक्षक मिलिंद गेडाम करत आहेत. पुरुषोत्तम नागपूरकर, Aaple Vidarbha, Saoner.